डाव्या हाती पाणी असं इकडं जातं, पर्याय या दिशेला वाहत मेन पानदांड. मग त्यावेळेला तुमचे वांगे कोणत्या बाजूला आले? उजव्या हाती आले. मग त्यावेळेला किती म्हणजे जर समजा जमिनीचा उतार आपल्याला नाही शक्य तर कमीत कमी डाव्या हातीने उजव्या हाती जर बारा केला ना तरी पिकात खूप बदल होतो.
सध्या पूर्वेकडनं पश्चिमेला पाणी येतो, म्हणजे पाणी पूर्ण उतरता येतं.
आता आता पाणी पूर्वेकडून पश्चिमेला येतं, बरोबर आहे, पण जो मेन पानदांड येतो पुढचा त्या साईडचा, ते पाणी इकून येतं का इकून जातं?
हां. हां. अच्छा. असा इकडे जातो.
इकडं जातो ना, म्हणजे पाणी पर्यायाने इकडं वाहतं.
हां हां. हां हां.
म्हणजे तुमचे वांगे कोणत्या हाती आले?
डाव्या हाताने.
डावीकडे आले.
म्हणजे याचा अर्थ ही वांगी चांगली तिला असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे
इकडे एक- एकदा वांगे घेतले अगोदर मी.
अरे ते समजून घे त्यांना का म्हणणार आपल्याला, असं करा द्या तुम्हाला पाण्याचं नियोजन.
तर पाणी भरताना आहे ना, एक तर जमिनीचा उतार दक्षिणेकडून उत्तरेकडे पाहिजे किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे पाहिजे, पण समजा ती शक्य नाही बा आपल्याला हा उतार करणं, बरोबर.
हम्म,
आता या जमिनीला हा, हा जो उतार आहे ना हा शक्य नाही इकडं करणं, असं
तू त्याला सांगितलं ना ये म्हणून.
हम्म, हम्म,
गृहीत धरा. मग ते वेळेला कमीत कमी ना आपण जे पाणी भरितो ते तुम्ही वांग्याला असं पाणी भरणार, आता हा विषय नाही, याला उतार असाच राहा समजा आहे, पण जो वरचा मेन पानदांड आहे मेन हो, तर तो पानदांड जर समजा ते पाणी इकडं इकडं पडत आणि इकडं वाहत, म्हणजे तुमचे वांगे कोणत्या हाताला आले?
हम्म, हम्म. हो, एक तिथला पट्टा. हां. हम्म.
तुम्ही ते ते दिशेला तोंड करायचं जिकडं पाणी वाहत.
डाव्या. हां.
आता समजा पाणी इकडून इकडं जातं म्हणजे तुमचे वांगे कोणत्या हाती आले?
या हातावरती ना डाव्या.
म्हणजे याचा अर्थ डाव्या हाती आले ना तर ती पीक चांगलं आहे,
त्या त्या बाजूला नको, उजव्या बाजूला.
त्या बाजूला नको. आता योग असा होतो नाईलाजी इकडून पाणी इकडं जातच नाही, मग काय करायचं?
हम्म,
म्हणजे डाव्या हाती वांगे येतीच नाही असं जर असलं तर त्याला एक पर्याय असं करायचं, ही दोन पाट करायचे. हा एक हा मेन पाट झाला, बरोबर.
हम्म.
आता हे पाटानं पाणी इकडे येतं, आपण जर ह्याच पाटानं पाणी भरलं तर वांगे कोणत्या हाती येतील?
हो.
मग उजव्या हाती येतील आणि आपल्याला तर डाव्या हाती करायची.
उजव्या हाताने.
मग काय करायचं, याला हे दोन पाट तयार करायचे, इकडून पाणी इकडे येतं, इथपर्यंत आलं का जसं काही एक परत इकडे आहे ना थोडं आडवं करायचं ना पाटाने इकडे न्यायचं, जिडवर जाईल तिडवर समजा दोन साऱ्या तीन साऱ्या, मग दोन ते तीन साऱ्या म्हणजे त्याचं पाणी इकडे होईल, म्हणजे तुमचे वांगे कोणत्या हाती ती डाव्या हाती.
हम्म. म्हणजे पाणी इकडंच राहू दे. हा. डाव्या हाताला जरा.
आता हे पाणी काय थेट जाणार नाही कारण उतार या साईडला आहे म्हणून.
हम्म.
मग दोन तीन साऱ्या भरल्या का परत हे बारा बदलायचं, ते तिडवर न्यायचं, तिथून परत तिथपर्यंत आणायचं, म्हणजे परत कोणत्या हाती आलं ते?
उजव्या हाताला पाणी.
नाही नाही आता हा, म्हणजे असं डबल पाठ करून येणं म्हणजे बा शक्य नाही असलं तर ते वेळेला आहे ना मग डबल पाठ करून येणं म्हणजे आपलं पीक डाव्या हाती कसं येईल बा हा उद्देश त्याचा, असं त्याचा अर्थ.
डाव्या हाताला, डाव्या हाताला पाणी गेलं. हा. हम्म.
हा मेन पानदाड तसंच राहून द्यायचं, पण पाणी बारा देताना आपण आहे ना थोडंसं या बाजूला फिरवायचं दुसऱ्या पाटानं, म्हणजे डबल पाट, म्हणजे हा मेन राहिलं ना राहील.
तू कुठे तो?
नेहमी दक्षिणेकडून उत्तरेकडे भरायचं.
कारण तीन हॉर्स पॉवरची मोटर तिथून आहे.
हा
तिथून जर तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर पाणी त्या या मोठ्या ह्याच्यात टाकून द्यायचं आणि तिथून एक एक पाट सोडत जायचं.
हा इकडं इकडं पाणी भरीत चालायचं. म्हणजे
ते तिकडून इकडं पाणी नाही आणायचं.
हो हो हो
मग इकून आहे ना, इकून पाणी जातच ना अनिशा तुझं उत्तर दक्षिणेकडून, म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे पाणी भरलं तर काय होतं, पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती दक्षिण उत्तरी, दक्षिण उत्तर असल्यानंतर तिच्या ज्या पाण्यातली एनर्जीला आहे ना विरोध होत नाही, म्हणजे संपूर्ण ती शक्ती नाही वनस्पतीला मिळते, ती झाडे खूप चांगले आहे.
हो जातो जातो. दक्षिणेकडून.
थोडक्यात सांग, आता तू असं पाणी भरितो बरोबर आहे की नाही, तर योगायोगानं समजा तो जर याला वखरून घेतला, आता अगोदर निंदन करून घ्यायचं याचं, वखरून घेऊन याला ना सरी पाडून दे, म्हणजे उपसरून घे, म्हणजे सगळं प्रत्येक काय होईल, खोल खोल होईल ना.
हो. हं. हां. खोल होणार. हा.
मग इकडं हा मग इकडं बारा दिलं की पाणी थेट कुठे जाईल,
नाली भरून गेली. दक्षिणेकडे, उत्तरे उत्तरेकडे.
उत्तरेकडं.
हां.
हा म्हणजे हे ना सर्वात भारी वरून. मग तुला डाव्या हातीने उजव्या हाती द्यायचं बारा, डाव्या हातीने उजव्या हाती बारा का द्यायचं, इलाज नाही भाऊ. समजा या जमिनीचं उत्तर दक्षिणेकडे आणि हा पश्चिमेकडे, मग काय करायचं भाऊ, मग फक्त त्यावेळेला डावं किंवा उजवं करायचं.
हं.
पण ज्या जमिनीला दक्षिणेकडून उत्तरेकडे पाणी जातं त्याला करायची गरज नाही, किंवा ज्याचं पश्चिमेकडून पूर्वेकडे जातं त्याला डावं करायचं नाही उजवं करायचं नाही, असं त्याचा अर्थ.
हं.
कट करायची बरोबर, या बारीक फांट्या काढून टाकायच्या, म्हणजे इडून खाली काहीच ठेवायचं नाही.
हां. हां.
मग समजा आता इथून आपण वर झाड धरलं की असं गटुळ गरगरीत झालं पाहिजे. मग आपण कटिंग करणं म्हणजे काय, फक्त हिची शेंडी मारणं अशी, म्हणजे असं गोल जसं शिवचं झाड बनवतो ना आपण, म्हणजे असं गोल तयार होईल.
हां. हां, हां, हां.
आणि एकदा ती ही शेंडी मारली की ही याला आहे ना या बागला फुटाते. म्हणजे मग ते तुला मी सांगतो, समजा हा शेंडा मारला आपण हा, तर या बाई फांट्या फुटल्या ना याला अशा, म्हणजे फांट्या फुटत आणि त्या फांट्यालाच आहे ना लगेच फळ आणि फुलं तयार होईल.
हां. हो.
आणि हे जर आपण नाही मारलं तर हे असं वर वाढत जात असं.
हा, ते वाढत जाणार.
म्हणजे आणि दरवेळेला करायचं, फळ एकदा आपले तयार निघाले का याला थोडा ताण द्यायचा, याची पानगळ करून घ्यायची, म्हणजे पाण्यास ताण देऊन, आणि नंतर आहे ना परत आपलं अमृत पाणी ते व्यवस्थित टाकायचं किंवा रबडी टाकायची.
हां.
रबडी म्हणजे काय, शेण, गोमित्र, गूळ, डाळ, हे आपण आता तुला ते त्याच्यात हायले त्या पद्धतीनं रबडी टाकायची तीन पाळ्या ती, आणि याला आहे ना नंतर पाणी भरायचं.
हं, हं. हो.
जेव्हा ते पानं फुटतील त्या पानाबरोबर त्याला आहे ना फळ फुल समेत लागतात. आता हिची जर पानगळ नाही केली तर ते असंच होत राहील.
बरोबर.
म्हणजे आपल्याला नेमकी कधी आता म्हणजे शेंडीनं मारल्यामुळे ते फांट्या कशा चालल्या अशा वर चालल्या.
हं, हं.
नाही, मी कटिंग कसं करत होतो, जे खालचे पालवे फुटले नवीन त्यांनाच कापून टाकत होतो बघ. हे हे नव्हतं करत मी या शेंडे.
हा आता ते खा नाही नाही आता ते खाल्लं ना, खाल्लं काढून टाकायचं. आता ते खाल्लं वाढेलच आहे ना, ते कट करून टाकायचं.
हा हो हो
म्हणजे सर्वसाधारण एवढं खालून बुड मोकळं ठेवायचं आणि वरची जी बाजू आहे ना ती अशी थोडी कट करून घ्यायची.
हो.
दरवेळेस थोडं थोडं कट केलं की हळूहळू झाड वर वाढतच राहतं, त्याच्याबद्दल नाही. पण कापत हा हा थोडं थोडं कापायचं.
त्याला कापत राहायचं, जेव्हा जितका वाढतो तितका कापत राहायचं. हो.
मग आता हे झाड आता कापलं एवढं राहील, परत हे झाड याला परत फाट्या फुटणारच आहे, त्यावेळेस ते एवढं होईल, त्यावेळेस परत थोडं कापायचं, म्हणजे ते एवढं राहील, परत कापलं एवढं, म्हणजे आपोआप येईल एकाला एक मिळत राहील.
हम्म. हो बरोबर. हम्म. हम्म.
ते बड्ड्यासारखं झालं ना झाडं पाना येते.
हम्म
बड्डा नाही का बड्डा?
हा साईडचेच प्रकार राहतो, पण आपण जर व्यवस्थित मारलं तर ते येऊ शकत नाही. पूर्ण आलं
हम्म.
क्लोजअप घेतो मी तो.
याकरता उपाय म्हणजे ते दर्जाना बरोबर.
नाही. याकरता उपाय काय करायचं, याला ते नाही चालत, याला आहे ना दुधाचं ताक आहे ना, आणि ताकात हिंग टाकायचं, हे सगळं जातं.
हां. अच्छा, ताकामध्ये हिंग टाकून मग फवारणी करायची.
फवारणी करायचं. म्हणजे मूर्ख याचा अर्थ अज्ञान. आता हे मजूर लोक काम कोण करतं?
मजुरीच करताय.
मजूर करत. पण त्यांना ज्ञान असतं तर ते मजुरी करते का? का हो सर? जर त्यांना ज्ञान असतं ते मजुरी करते का? नाही.
नाही करताय.
पण शेती कशी करायची हे ज्ञान तुम्हाला आहे, मग तुम्ही त्यांच्याकडून सांगून करून घ्या, त्या त्यांना पैसे देत तुमचंही भागत.
हा हम्म बरोबर.
म्हणजे एका शहाण्याना शंभर अज्ञानाकडून काम करून घेणे, त्यांचं बी संसार चालवणे ना आपला भाग. शेती हा धंदा खरा असा आहे.
सर्वांचं पोट भरणं आवश्यक आहे.
हा का नाही? म्हणजे बा ही पूर्ण सरी अशी ओढून घ्यायची, बरोबर, पूर्ण अशी.
हम्म
आणि नंतर आपण आहे ना तीन तीन झाडाचे एक एक खांड बांधायचं, म्हणजे असे आडवं, आणि ते पाणी पा असं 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 साखळी पद्धत त्याला म्हणतात. म्हणजे पूर्ण पाणी धावत कधी नाही. तुम्ही इकडून इकडे जर पाणी दिलं ते ताबडतोब इकडे येतं ना.
हा, ते नुकसानदायक होते.
हा, पण ते जर असं फिरतं पाणी ठेवलं तर ते थेट इथपर्यंत येईपर्यंत आणि अख्खं पाणी जिरत.
हा, तर ते पाण्यात आणि मुळं चांगली असतात, मुळं चांगली असतात.
म्हणजे हा, म्हणजे त्याला आहे ना त्याला आहे ना असं फिरतं पाणी म्हणजे साखळी पद्धत म्हणते.
हा,
तिथं जर बारा दिला ना तर आपण हे खांड एवढंच बांधायचं, मग त्या मिरचीपासून हे मिरची बरं हे बघ, या असं इथपर्यंत आलं तर परत इकडे वर जातं, परत इकडे खाली जातं, परत वर जातं, म्हणजे असं अशी साखळी पद्धत राहते.
कांटूर पद्धतीने पाणी देणे, कांटूर पद्धतीने शेती करणे, कांटूर पद्धतीने जे पीक लावतात ते पीक चांगलं
असं ते ते बरे.
म्हणजे म्हणजे ज्यांच्याकडे पाण्याची भरपूर सोय आहे, त्यांना पाणी भरपूर आहे, त्यांच्यासाठी ही पद्धत चांगली आहे की
जोमानं वाढते. हम्म
आणि त्याशिवाय नाही नाही
बा त्यांनी ते चक्राकार फिरवून
हा,
हा नाही नाही तिथे झालं पाणी भरपूर असून जमिनीवर राहत अवलंबून, जमिनीचा उतार आणि जमिनीची जी हे आहे ना क्वालिटी, मग बोई इथं लई मुरमटी, पाणीच टिकत नाही, उन्हाळा आहे भरपूर, मग पाणी तर राहिलं पाहिजे, म्हणजे जास्त ओल राहिली पाहिजे जादा दिवस, मग त्यासाठी ना ती फिरतं पाणी साखळी पद्धती.
अ, ते पाणी द्यायचं. हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे
आमची जमीन
हम्म.
का आपल्याजवळ मनुष्यबळ कमी, एक वेळेला माणूस किती ठिकाणी बारे देईल, इकडे देईल वांगे भरील का मिरच्या भरील का काय भरील, मग तो माणूस. आणि त्याशिवाय त्याला दु, दुसरं बी काम आहे, पोरायला शाळेत न्यायला पाहिजे, बरोबर, दूध बी घेऊन जायला पाहिजे घरी किंवा इकायला न्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे जे काही गोष्टी ना, एकाच माणसाला जर चार काम असले तर मग काय करायचं? मग त्यानं जर या मिरचीचं जर असं फिरतं पाणी ठेवलं, तिथं जर बारा दिलं तर इथपर्यंत याला ना त्याला दोन तास लागते, मग दोन तास तो त्याचं अख्खं काम करून इथून बारा बदलायला येतं. <laughs> ते असं म्हणजे वेळेची, म्हणजे एक माणूस चार वेळा चार कामं करू शकतो. पाणी व्यवस्थित भरणं होतं तोपर्यंत, त्याचं दुसरं बी काम होतं.
हम्म.
शाळा पोरायला शाळा तर नेऊन घालता येतं, दूध पोहोचवता येतं, परत मोटर चालू आहे पाणी भरता येतं, एकेच वेळेला वांगेही भरता येते आणि तिकडं मिरच्याही भरता येते. ते जर असं भरलं तर इकडं थांबावं लागेल, दुसरं काम करता येणार नाही.
हम्म.
त्याला साखळी पद्धत म्हणजे करावं लागेल.
ती गाय
पावशेर एकरी एक पावशेर एक खंड आणायचं, त्याचे असे कुटके करायचे, ते शेतात फेकून द्यायचे. एक सुद्धा साप आणि एक सुद्धा इंचू नजर पडणार. काय करायचं?
हा, पुन्हा सांगा, पुन्हा सांगा.
सरपा आणि इचू आपल्या शेतात नाही ना, याच्यासाठी म्हणजे ती नाही आली पाहिजे यासाठी ना एक एकराला एक पावशेर वेखंड आणायचं, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, बरोबर.
हा.
आणि आपल्या एकरी एक पावशेर ते वेखंडाचे तुकडे फेकून द्यायचे. आपल्या शेतात सापही निघत नाही कधी, इचू येत नाही कधी. म्हणजे हा,
तसं ब- जे तुकडे बारीक बारीक तुकडे करून
बारीक बारीक हळदीचे तुकडे करतो ना आपण,
बारीक बारीक तुकडे आपले एकरी एक पावशेर टाकायचे फक्त,
हा.
एक पाव टाकायचे इकडे
फक्त जास्त सुद्धा नाही टाक.
सगळ्यात वास वगैरे काय राहतं का रुद्र?
असेल ना ते पुरं उपाय भरपूर असतात ना.
ते काय भगवान जाणे, पण उपाय आपल्याला फक्त माहित.
आम
आता तुमच्या शेतामध्ये जंगली जनावर आहे त्यांना
हा,
हा
काय मग
डुकरं वगैरे येतात.
सर,
डुकराला एकदम सोपा उपाय. आपलं जे कातड राहतं ना वाळे, चपलाचं बुटाचं किंवा कातड्याची तुकडे, ती तुकडे आणायचे, त्याचे थोडे दोन
हा. हम्म.
काय नाही तर चांभाराकडून आणू शकतो ना आपण.
दोन इंच
हा हा.
आमच्याकडे घरी पशु, माझ्याकडे भंडारात भरपूर आहेत पडले.
एक एक
हम्म.
एक एक दोन दोन इंचाचे तुकडे करायचे आणि संध्याकाळच्या वेळेला ती तुकडे ना जाळायची, म्हणजे चटून द्यायची, म्हणजे त्याचा धूर होतो, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हा, धूर येतो हा.
तो जर तू धूर तुम्ही जर व्यवस्थित केला चार दोन दिवस लघुपाठ, तर ते तुमच्या शेतात ना जंगली जनावर डुकरं डाकरं कधी येणार.
हम्म. जसं म्हणतात की बारूदचा वास घेतल्यानंतर डुकरं येत नाही तसं.
मी काय सांगतो तू, तर जर तुम्ही त्या कातड्याचं जर जाळलं तर ते डुक्कर आहे ना तुमच्या शेतात, म्हणजे जंगली जनावर मग कधी तुमच्या शेतात ते येतील, म्हणजे नुकसान.
आता त्यांना सवय झाली ती,
हे काय वांस फुल आहेत का?
हा, हे वांज फुलं जर तो काढले ना एवढी बी हो, तर प्रत्येक कांड्याला दोडकं लागल, प्रत्येक कांड्याला. म्हणजे एका झाडाला जर तो नाही काढले तर पाच दोडके लागतील, आणि हे जर वांज फुलं काढले तर एका झाडाला शंभर दोडके लागतील.
समजलं?
पण त्यामधनं तर फुलं येतात ना काय?
हे फुलं वांज फुलं आहे, म्हणजे हे असं गोल राहतं ना, आता मी त्याच्यामुळे तर तोडून दाखवलं ना तुम्हाला.
पण ते ओळखायचं कसं वांस फुल?
हे म्हणे हे जे आहे ना सगळे, आता ही जी दिसतं ना, ही ही पूर्ण तोडायची. हे लहान जरी असलं ना तरी तोडून टाकायचे, असं लहान लहान आहे ना, हे सुद्धा तोडून टाकायचं.
हम्म.
आता हे तोडेलच नाही, त्याच्यामुळे खूप जास्त आहे याला.
फळधारणा तर याच्यावरनच होतो ना, फुलावरनं.
नाही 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 आता तुझ्या लक्षात नाही आलं.
आता फळ धरणारा फुल कोणचं आहे?
याला आहे ना दोडक्याला पुढं फळ येतं, नाही फुल येतं, बरोबर?
हा
म्हणजे दोडक्याला फुल येतं पण ह्या फळाला फुल येतं.
हा
आणि हे जे आहे ना, हे हे सगळं वांज फुल, याला आहे ना फळ येत नाही, याला फक्त फुलं आहेत याला.
फांदीला आलंय
हा
हा आणि या बाय या बाय ही दोडकं आहे ना, यालाही फुल आहे.
दोडका. हा
हा समोर फुल आहे.
हा <laughs> आलं का त्याला म्हणजे तुझ्या हे सगळं आहे ना, हे सगळे वांज फुल, याला फक्त फुलं येणार, याला दोडके लागणारच नाही कधी.
हा असं आहे.
आणि याचा परिणाम असं तर हे ना प्रत्येक देठाला राहतं. या बाय तो जर पाहिलं ना, हे प्रत्येक देठाला वांज फुल. आणि हे जर तो काढलं, हा हे आपणच कर, आपण म्हणजे तू मजूर कोण जरी कर असं आहे ना, हे काढून टाकायचं असं.
हे आपणच करायचं. हा ट्रेन करून घे ना एखादा म्हणजे.
आता या बाई याला फुलं आलं पण कुठे आलं, फळाच्या पुढं आलं.
हा पुढं आलं. हा
आणि हे आहे ना, हे सगळे वांज फुलं, याचा परिणाम
ओ बाई, तुम्ही एक काम करा, या तलावाचं काढून द्या बरं मला, गुरुवारपर्यंत काढून पाहिजे.
आलं का लक्षामध्ये? हा बरोबर.
ते करतो मी.
मी काय सांगितलं तू द्या ना, ही वांज फुलं तू भोपळे लाव, भोपळे म्हणजे तुमच्याकडे काय माहिती याला लौकी,
लौकी. हा
हम्म
मग ते लौकीची सुद्धा वांज फुलं राहते. ती वांज फुलं जर नाही काढली तर काय होतं माहिती का, पाच ते सहा कांड आहे ना फेल जात्या, आणि पाचव्या ते सहाव्या कांड्याला एक दोडकं लागल किंवा एक भोपळा लागल, म्हणजे ती लौकी लागल. पण तो जर हे वांज फुलं काढली तर प्रत्येक कांड्याला तीन भोपळे येत्या. किती?
तीन.
हम्म.
तीन. आणि याला आहे ना, याला प्रत्येक कांड्याला एक एक दोडकं येतं. म्हणजे त्या झाडाला जेवढी आता समजा एक उदाहरण ही फांटी, बरोबर, ही जी फांटी वाढली ना, म्हणजे आता इडूनच जर आपण इथून तेव्हा इथून आहे ना, म्हणजे याला किती दोडके असते बा, इथे एक दोडकं, इड एक दोडकं, इड एक दोडकं, इड,
हं हं
असं असते का ते?
हा हा प्रत्येक दो कांड्याला ना दोडका आला असतो. आणि ही फांटी एवढी लांब गेली ना, हो त्यावेळेला काय करायचं आपण, ही एवढी फांटी गेली का लांब, हिचा जो शेंडा आहे ना, हा शेंडा, हा शेंडा फार लय लांब गेला.
हं हा
तो शेंडा तोडून टाकायचा.
हा हा बा हा शेंडा आहे ना कट करून टाकायचा. हा बा शेंडा आहे ना, हा शेंडा कट केला की याला परत फांट्या फुटाते. म्हणजे थोड्या जागामध्ये ती झाडाला ना खूप, कारण आता याचा शेंडा कट केला म्हणजे याची वाढ थांबली, याची वाढ थांबली की इड फांटी फुटते, त्या फांटीच्या प्रत्येक बागलाला परत दोडकं लागत.
थांबले. हो बरोबर.
आलं का तुझ्या लक्ष? तर याची या बाई ही जेवढी वाज फुलं दिसते ना तुला, या बाई हे गोल इकडे बाई हे जेवढी गोल वाल हे आहे ना, एवढी काढून टाक.
याला फांद्याला लागली ना हे.
हा
म्हणजे फळ इथे येते ना, या झाडात फळ कुठे येते?
हा
हे इथे येते.
अच्छा.
हा मग झालं समजा हे जे निघाले आहेत ते सर तोडायचं.
आता हे बाई सगळं बगला पण दोडका निघाले नाही, मग हे
हं
हे बघा.
फुलं काढलं का त्या बगलाला आता विचार करा एवढं.
हे जे हे जे आहे ना, हे दोडकं लागून त्याला फुल आलं म्हणजे ते ते खरं ते तिथे दोडकं लागणार.
हा मादी आहे ते.
आता हे झालं ना, हे दोडक हे लवकर येण्यासाठी काय करायचं, याचा शेंडा आहे ना हा मोडून टाकायचा.
हम्म.
हा शेंडा बंद केला आपण का येणार आणणार सगळे या दोडक्याला येतं ना, आठ दिवसात ते दोडकं एवढं मोठं होतं.
हम्म. हा, या दोडक्याला.
म्हणजे
अरे वा, किती छान, म्हणजे इथे माहिती मिळाली.
सगळी. आणि एक पहिली गोष्ट अशी आहे ना, जर त्या गोष्टीचं माणसानं चिंतन केलं, आता समजा तुझ्यावर शेती ही जबाबदारी आली, म्हणजे तुझ्या डोक्यात आहे ना शेतीचं चिंतन पाहिजे, काय करायचं म्हणजे सगळं चित्र आहे ना असं डोळे झाकले की ती शेती डोळ्या पुढे आले पाहिजे. या गटात काय, या वावरात काय, त्या वावरात काय आलं, तिकडे जर असं केलं तर असं होईल, तिकडे जर आणखी केलं तर असं दिसेल. म्हणजे हे चिंतन जर केलं ना, हो चिंतने चिंतिता, म्हणजे जर तो त्या चित्तावर जर चिंतन केलं तर निरू निराकार ब्रह्म आहे ना तो सुद्धा प्रगट होतो. एवढं त्या चिंतनात ताकद आहे. आता इथं वनस्पती इथं प्रगट व्हायला काय टाइम लागत होता.